फ्रेंड्स, मी आत्ताच कॉलेजमधून आले आणि मी एक बुक आणि लाईट मागवलेले होते, तर त्याचं पार्सल आलेलं आहे ॲमेझॉनवरून. तर बघूया आपण लाईट आणि बुक, लाईट कशी आली ते मला बघण्याची जास्त उत्सुकता आहे. आणि ही लाईट आहे, कारण जर काय फ्लॅश वगैरे पडत नसेल ना तर बॅक साईडला लाईट लावायला बरं पडतं. अशी आहे लाईट आणि वायर आहे, क्लिप आहे आणि आपण असं कुठेही तो लावू शकतो. हा क्लिप आपण इथे असं असं जोडून घ्यायचं आणि तुम्हाला लावायचं असेल तिथे हा असा क्लिप लावू शकतो. असं तुम्हाला लावता येणार. चार्जिंगवरचा आहे. इथे मी बाल्कनीमध्ये ॲलोवेरा लावलेला आहे आणि त्याच्यातलंच मी आता आपल्या हेअर पॅकसाठी 3-4 पानं काढून घेतलेली आहेत. म्हणजेच फ्रेश आणि ताजा ॲलोवेरा आपल्याला वापरता येईल. आताच मी ॲमेझॉनचं पार्सल बघितलं, लाईट आणि ते ओपन केलं, नंतर जेवले आणि आता मी केसांसाठी मास्क तयार करते. ह्याच्यात मी घेतलं आहे 2 अंड्यांचं एक व्हाईट घेतलं आणि त्यानंतर हे ब्राह्मीचं मदर टिंक्चर आहे तर त्याचे 4-5 थेंब टाकले आणि रोजमेरी इसेन्शियल ऑइल आहे तर ह्याचे मी 2-3 थेंब ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेत आणि ॲलोवेराचं गर टाकणार आहे आणि असा एक हेअर मास्क तयार करते. रोजच्या कामातून खरं तर स्किनसाठी किंवा हेअरसाठी वेळ काढायलाच मिळत नाही, पण कधीतरी आपल्या स्वतःसाठी असा वेळ काढला पाहिजे. ॲक्च्युली मी ही जी ऑइल आहेत ना तर ती खोबरेल तेलामध्ये मिक्स करते, म्हणजे मी ते तेल केलेलं आहे तयार, तर त्याच्यामध्ये ते मी मिक्स करून लावत होते. कन्याला पण केसांना अंड घालायचं होतं, अंड्याचं पॅक करून ती लावणारच होते, तर मग म्हटलं दोघींच्यासाठी पण करूयात. आणि मी पण काल तेल वगैरे काही घातलेलंच नाही आहे, म्हणून मग आता हा पॅक करते, तिलाही होणार आणि मलाही होणार. बस झालं ना एवढं.
असा हा आपला aloe vera, egg white, Brahmi oil आणि रोजमेरी ऑइल याचा पॅक आपला तयार झालेला आहे. आणि अंड हे केसांसाठी चांगलं असतं, कारण त्याच्यामध्ये प्रोटीन असतं आणि केसांना आपल्या प्रोटीन हे खूप आवश्यक असतं किंवा प्रोटीनमुळे आपले केस हे चांगले होतात. आणि रोजमेरी ऑइल आणि ब्राह्मी ऑइल हे सुद्धा केसांच्या वाढीसाठी खूप चांगले असतात. आमचा पॅक लावून झाला आहे दोघींचा पण. आता अर्ध्या तासानंतर आम्ही वॉश करणार. दोघींनी पण केस धुवून झालेले आहेत आणि छान झाले, सिल्की वाटत आहेत थोडेसे केस. आता लगेच एकदा लावला की त्याच्यावरती खूप असं इफेक्ट दिसणार नाही, कारण मी तर बरेच दिवस झाले केसांना काही लावलेलं नाही आहे. पण शाईन थोडीशी वाटते आणि स्मूथ पण असे दिसतात,
नरिश्ड वाटतंय.
धुतले त्यावेळेस पण आणि नंतर आता सुकल्यानंतर सुद्धा. तुम्ही पण ट्राय करा. केस वगैरे धुईपर्यंत आता 4 वाजून गेलेत. आता चहा घेणार आणि बघा बाहेर पाऊस पडायला लागलेला आहे. नोव्हेंबर महिना आता संपत आला आणि आता पाऊस पडतोय आणि वारा किती आहे तो बघा. पाऊस आता कमी आला आणि आता आम्ही आवरून जाणार आहोत मार्केटमध्ये, कारण मी एक जी साडी आणलेली होती तर ती डिफेक्टिव्ह निघाली, म्हणून ते एक्सचेंज करायला आता जातोय. म्हणजे त्यांच्याकडे ती दिली आहे, 15 दिवसानंतर त्यांनी बोलवलेले, म्हणून आज आता आम्ही निघालो आणि आत्ता आम्ही दुकानामध्ये पोहोचलो आहे. साड्या आम्ही बघितल्या, म्हणजे त्यांनी चांगल्या साड्या दाखवल्या आणि पण मलाच लवकर पसंत येत नव्हती. म्हणजे एकदा डिफेक्टिव्ह निघाल्यानंतर थोडंसं जरा नंतर आपल्याला आपण कन्फ्यूज होतो. फायनली मग एक साडी पसंत केली आणि छान मिळाली साडी. घरी गेल्यानंतर तुम्हाला ती पूर्ण ओपन करून मी दाखवेन. आणि आत्ता आम्ही निघालो, रिटर्न निघालो होतो, पण वडापाव म्हटलं खाऊयात. मस्त पाऊस पडून गेलेला होता, पण इथे ना या RPDच्या जवळच्या वडापाव सेंटरमध्ये खूप गर्दी असते. कधीही या तुम्ही, भरपूर गर्दी असते. 15-20 मिनिटं थांबल्यानंतर आम्हाला वडापाव मिळाला आणि मग आम्ही आता तळ्याकडे बसून मस्तपैकी त्याचा आस्वाद घेणार आणि मग घरी जाणार. करतोय आम्ही साडी बदलून मिळाली म्हणून वडापाव पाहिजे. ही आपण आत्ता साडी एक्सचेंज करून आणलेली आहे. तर ही बघा अशी आणली साडी, छान मिळाली ही. ती थोडीशी डिफेक्टिव्ह होती म्हणून मी ती रिटर्न केली. ती सुद्धा मला आवडली होती म्हणूनच घेतलेली. ही 900 रुपयाची होती आणि ही 1000ची आहे, फक्त 100 रुपये द्यावे लागले. पदरसुद्धा असं पूर्ण भरलेला आहे आणि त्याला टसलसुद्धा छान आहेत, मस्त मिळाली. I am happy.